ते आज नारंगामध्ये आपण होऊन आपली गाडी देखील फुटली आहे हल्ल्यामध्ये काय घटनाक्रम आहे खरं सांगायचं म्हणजे कामगार कल्याणकारी मंडळाची बांधकाम कामगार नोंदणी सुरू आहे आणि या बांधकाम कामगार नोंदणीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय याच्यावरती आपण गेले दोन दिवस आवाज उठवण्याचा दो दो प्रयत्न केला आहे आपण जो आवाज उठवला आहे त्यामुळं या भागात जो खादी एजंटांचा सुळसुळाट झाला आहे त्यांची दुकानदारी कुठेतरी बंद पडण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे या सर्व बाबींमुळे आज सुद्धा नारंगावमध्ये या एका ठिकाणी बांधकाम कामगारांना भांड्यांचा लाभ मिळवून देण्यासाठी बायोमेट्रिक कॅम्प होता असा कॅम्प घेण्यात येत नाही त्यामुळं ह्या कॅम्पची बातमी करण्यासाठी आपण गेलो होतो त्या ठिकाणी आपण काही लोकांशी संपर्क साधले म्हणजे बाईट बाईट करण्याचा प्रयत्न केला त्या लोकांनी हे मान्य केलं कॅम्पस बघत होता हा कॅम्पस बघत होता आणि त्यात लोकांनी पण सर्वजण लोकांनी पण मान्य केलं का आमच्यासाठी आमच्याकडनं नोंदणीसाठी पैसे घेतलेले आहेत ज्यावेळेस मी त्या काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या त्यावेळेस त्या ठिकाणी असणारे जे एजंट आहेत की जे याच्यामध्ये भ्रष्टाचार करत आहेत त्या एजंटांनी चिडून जाऊन माझ्यावरती माझ्या गाडीवरती हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये माझ्या गाडीचे नुकसान झाले मला कुठल्याही प्रकारची कोणाचाही धक्काबकी झाली नाही पण माझी त्यांच्यावर बाचाबाची झालेली आहे हा घटनाक्रम कसा झाला एकूणच तुम्ही आल्यानंतर नेमकी काय घटलं मी आलो त्या ठिकाणी मला ॲक्च्युली बायोमेट्रिकचा कॅम्प आहे म्हणून बायोमेट्रिकचा विषय घ्यायचा होता पण जेव्हा मी आलो त्यावेळेस बायोमेट्रिक सुरू नव्हतं नंतर मी तिथं बाहेर गेलो मला नंतर कळलं की बारा वाजता बायोमॅट्रिकची यंत्रणा पुण्यावरून येणार आहे आणि मी पुन्हा एक थोड्या वेळामध्ये बारा वाजता तिथं बायोमेट्रिक काय चालू आहे एका बघायला गेलो आता बायोमॅट्रिक चालू नव्हतं त्यामुळे मी आम्ही बाहेर पडलो पण बाहेर जे लोक बसले होते ज्या कामगार बसले होते ते प्रचंड वैतरलेले होते त्यांनी बोलायला सुरुवात केली की आम्हाला सकाळी आठला बोलवलं आहे अजून आमच्या अंगठे घेतले नाही अजून आमचे थंब घेतले नाहीत मग मी त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्यावरती मग मी आतमध्ये जे काही कामगार आहे त्यांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये अनेक म्हणजे ज्या कामगारांच्या मी प्रतिक्रिया घेतल्या त्या कामगारांनी आयोजकांवरती संताप व्यक्त केला बाबा आम्ही बराच वेळ बसलो आहे पण आमच्या बायोमॅट्रिक घेतलेला नाही किंवा थंब घेतलेले नाहीत आणि त्यातल्या काम त्यातल्या लोकांनी हे पण मान्य केलं की बाबा आमच्याकडनं नोंदणीसाठी पैसे घेतलेले आहेत ज्याच्या प्रतिक्रिया घेतलेलं त्यांनी पाहिलं त्या हे परत उघड झालं तर आपल्याला त्रास होईल ह्या हिशोबाने हे जे कोणी प्राय एजंट एजेन्टा आहेत त्या एजंटांनी मला माझ्या गाडीवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला घटनाक्रम बाहेर मी निघलो होतो माझ्या गाडीला गरडा घालण्यात आला गाडीला गरडा घालल्यानंतर मी बाहेर आलो एवढा मोठा मॅप होता मी तर काही सिलेंडर म्हणजे हातवरती करून उभा होतो बाचाबाची झाली लोकांचं हे होते तुम्ही कशाला हे करताय मी म्हटलं बाबा माझी लढाई एजंटांच्या विरोध आहे सर्वसामान्य जनतेच्या विरोधात माझी लढाई नाही त्यावेळेस जे करून लोकं असतील त्यांनीच का असं का करता तुम्हाला काय फायदा आहे वगैरे वगैरे अशी करून ती भासाबाची झाली त्याच्यानंतर कुणीतरी माझ्या गाडीवरती काय मानलं ते मला माहीत नाही पण माझी गाडी त्यात माझ्या गाडीची पुढील काच बातमी सतत लावून धरता याच्याविषयी शंभर टक्के गेले दोन तीन दिवसापासून दो हा विषय आपण राज्यपत्र मांडण्याचा प्रयत्न करतो आहे त्यामुळे कदाचित काही लोकांची अडचण झाली असावी आणि त्यातून हा हल्ला झालेला आहे आपला जो आल्हा झालेला आहे खऱ्या अर्थानं की शासनाची योजना आहे त्याच्या खासगी लोकांना ही घेण्याचं परमिशन आहे का आणि शासनपात पात्र हो कशा पद्धतीने राबवलेलं काय माहिती आहे खरं तर कामगार कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवरती फक्त एक रुपयात नोंदणी करावी असा स्पष्ट उल्लेख आहे मात्र ह्या कामगार नोंदणीसाठी हजार अकराशे रुपये घेतले जातात हीच बाब मी मांडण्याचा प्रयत्न केला भांडी मोफत मिळतात ती भांडीही देण्यासाठी पंधराशे पंधराशे रुपयाची मागणी केली जाते काही विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती आहे शिष्यवृत्ती मिळून देण्यामध्ये सुद्धा अर्धे पैशांची मागणी केली जाते निम्या पैशांवर डल्ला मारला जातो हीच बाब मी मांडण्याचा प्रयत्न केला आणि जे कॅम्प घेतले जातात ॲक्च्युली अशा पद्धतीने नोंदणी किंवा बायोमेट्रिकचे कॅम्प घेण्याची परवानगी नाही आहे हा एक कॅम्प अनाधिकृत आहेत हे मांडण्याचा आपण प्रयत्न केला आणि तसाच एक अनाधिक अनाधिकृत कॅम्पची बातमी करण्यासाठी मी आलो असताना माझ्याबद्दल हा हातचा काढलेला आहे संबंधित विभागाला काही कळवलेलं आहे मी ज्या बातम्या के केलेल्या आहेत त्या संदर्भात मी समज विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला होता मात्र त्यांना याबाबत काही असा काही भ्रष्टाचार चालू आहे याची कल्पना असल्या त्यांनी मला प्रत्युत्तर दिलं होतं आणि आजच्या प्रकाराबद्दल मी काही कळवलेलं नाही ह्या प्रकाराबद्दल मी नारंगा डिशनला नारंगा डिशनला मी माझी तक्रार दिलेली आहे नारंगपूर टीसीनी पण ह्या प्रकरणामध्ये मा मला चांगल्यापैकी सहकार्य केलेलं आहे पोलिसांनी संबंधित जिथं कॅम्प जाते त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला काय नाही मी पोलिसांना तक्रार देऊन मी माझा बाहेर आलेलो आहे पुढे पोलिसांनी काय कारवाई केली याबाबत मला माहिती नाही पण मला तक्रार घेण्यात किंवा माझ्या मला पोलिसांचं सहकार्य मिळालेलं आहे मालिका लावून धरलेली आहे तुम्हाला काय मॅनेज करण्याचा प्रयत्न झाला नाही दोन तीन दिवसापासून आपण हा मालिका लावून धरतोय याच्यामध्ये मला काही लोकांचे फोन आले पण त्या प्रत्येकाला मी एकच उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे की आ, मी कोणाही एजंटसोबत बोलणार नाही मी फक्त अधिकाऱ्यासंगच बोलेल कारण की एजंटसंग किंवा ठेकेदारासंग बोलणं हे पत्रकाराच्या याच्यात बसत नाही त्यामुळं मी ज्याचे जे मला फोन आले त्यांना मी सांगण्याचा प्रयत्न केला की मी फक्त याच्याशीच बोलेल कोणाशी करण्याचा बोलेन झाला प्रयत्न झाला मला फोन आले पण त्यांना मी त्याबद्दल उत्तर दिलेलं आहे आपली गाडीची काच फोडली फोडणारे नक्की कोण होते त्यांची नावं तुम्हाला माहिती ज्या एजंटांच्या विरोधात मी गेले दोन तीन दिवस हे सगळं उघड करायचा प्रयत्न करतोय माझ्या ह्या प्रयत्नामुळं ज्या एजंटांची दुकानदारी बंद होणार आहे अशा एजंटांनी हा प्रकार घडून आणलेला आहे असे माझ्यावरती कितीही हल्ले झाले तरी मी शांत बसणार नाही सर्वसामान्यांवरती जर अन्याय होत असेल तर त्याच्याविरोधात लढण्याची माझी नेहमीची प्रवृत्ती आहे आणि ती यापुढेही चालू राहील सदर घटनेचा पत्रकार संघटनेच्या वती निषेध करण्यात येतोय तर नेमकी आता मागणी आपली काय आहे माझी फक्त माझी मागणी शासनाकडे आहे माझी इथे कोणाकडे ही मागणी नाही शासनाकडे माझी मागणी एवढीच आहे की बांधकाम कामगारांसाठी फक्त एक रुपयात नोंदणी आहे तर त्याच्यावरती जर कोण डाल्ला मारत असेल आणि एक रुपयाच्या बदली हजार रुपये घेऊन जर कामगारांना नाडवण्याचा प्रयत्न करत असेल जी शासनाच्या वतीने जी भांडी मोफत देण्यात येतात ती भांडी मिळवून देण्यासाठी पण जर कुणी त्याच्या कामगारांकडून पंधराशे रुपये घेत असेल किंवा बांधकाम कामगारांच्या मुलांना मिळणाऱ्या शिष्यवृत्तीमध्ये सुद्धा अर्ध्या पैशांवर जर कोणी डल्ला मारत असेल तर संबंधित विभागाने याची सखोल चौकशी करून दोषींवरती कारवाई करावी ही जी खाजगी एजंटाचा जो सुळसुळाट झालेला आहे जिल्ह्यामध्ये त्याच्या शनिशा संबंधित विभागाने आणि सरकारने करावी गावमध्ये ही घटना नक्की कुठं घडली नारगावच्या कोल्हेमाळ्यामध्ये आज तो कॅम्प होता त्या ठिकाणी घटना घडली किती वाजता घडलं किती वाजता घडलं आज दुपारी बारा ते दरम्यान ही घटना घडली जेव्हा तुम्ही वार्ताकन करत होता तेव्हाच काय कोणाचे फोन वगैरे नाही वार्तांकन करताना मला कोणाचे काही फोन आले नाही झाल्यावर झाल्यावर तर मी हे वार्तांकन करून आल्यावरती तर हा हातात घातला मी पोलीस स्टेशनलाच गेलो त्यापूर्वी मला दोन दिवस फोन येतात कोणाना कोणाची तरी पण मी मला सांगतो तालुक्यातून कोणाचे फोन वगैरे नाही तालुक्यातून मला वैयक्तिक कोणाचे फोन नाही आले काही लोकांनी दुसऱ्या याचे फोन बोला त्याच्यास बोला असे फोन मायाकडे देण्याचा प्रयत्न केला पण घटना अशी होती मी त्यामुळे कोणाशी संपर्क साधलेला नाही